नमस्कार. बऱ्याच रील्समध्ये तुम्हाला आयुर्वेदिक नुसके दाखवले जातात. बरेच रील आता व्हायरल होत आहे, त्याच्यात हे टाकून प्या, ते टाकून प्या किंवा बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात. मग इतक्या दिवस त्या गोष्टी होत्या कुठं? आणि बऱ्याच अशा काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात की ज्या तुम्ही कधी ऐकलेल्याच नव्हत्या आणि आता ऐकताय. पण तुम्हाला एक सांगू का, आयुर्वेद असो किंवा कुठल्या गोष्टी असू द्या, जर त्या फक्त आजारी पडल्यानंतरच काम करतात आणि न आजारी पडावा म्हणून असं काही नसतं. आणि पारंपरिक पद्धतीने ज्या गोष्टी बनवल्या जातात, जुन्या पद्धतीच्या होत्या, त्या तुम्ही विसरून गेलेल्या आहे. आणि आत्ता जे नवीन लोक शिक दाखवताय ना, हे फक्त कंटेंट क्रिएट करताय की त्यांना कंटेंट भेटत नाही, मग कुठून तरी कंटेंट मिळवायचा, त्याला मस्तपैकी रंगरंगोटी करून ते तुमच्या पुढं प्रदर्शित करायचं आणि लोकांना दाखवायचं. पण याच्या पाठीमाग काय होतं माहिती का, बरेच अशा काही गोष्टी त्याच्या एकत्र खाल्ल्याने तुमचे पाचनाचे पचनाचे प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. त्याच्याने आज तुम्हाला त्रास नाही होणार, पण दीर्घकाळानंतर त्याचा तुम्हाला त्रास उद्भवायला लागतो. म्हणून सांगतो की आयुर्वेदिक गोष्ट असू द्या किंवा कुठल्या गोष्टी असू द्या, ह्या काळानुसार, वेळेनुसार, परिस्थितीनुसार आणि तुमच्या प्रकृतीनुसार तुम्हाला सूट होतात, त्याच पद्धतीने घ्या. आयुर्वेदिक औषध हे काही काळापुरतंच मर्यादित असलं पाहिजे, म्हणजे सात दिवस, पंधरा दिवस, एकवीस दिवस किंवा इतर काही गोष्टी, तर हे तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच घ्या. धन्यवाद.